मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis यांनी शपथ घेतलेली आहे आणि बुलढाण्यातील जे जयस्तंभ चौक आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाजप कार्यकर्त्याकडून जल्लोष साजरा करण्यात येत आहे. आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात येत आहे. आपण काही कार्यकर्ते आहे, काही पदाधिकारी आहे, काही आपण बातचीत करणार आहोत त्यांच्यासोबत. आज मुख्यमंत्री पदाची शपथ Devendra Fadnavis यांनी घेतलेली आहे, काय पहिली भावना आहे तुमची? काय
आम्हाला खूप आनंद झालेला आहे. 2019ला आमचा अधिकार असताना, आम्हाला बहुमत असताना आमच्याकडनं तो अधिकार हिरावून घेतला होता काही राजकारण्यांनी. आज त्याला सडेतोड उत्तर आम्ही दिलेलं आहे देवाभाऊच्या शपथविधीच्या रूपाने.
तुमची काय प्रतिक्रिया आहे?
देवाभाऊच्या रूपाने महाराष्ट्राला 21वे जे मुख्यमंत्री मिळालेले आहेत ते या महाराष्ट्राचं भविष्य अतिशय उज्ज्वल त्यांच्या हातात आहे अशी आमच्या प्रत्येक महायुतीच्या कार्यकर्त्याची भावना आहे.
आणखीन काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासोबत बोलणार आहे. तुमची काय प्रतिक्रिया आहे? तुम्ही युवक आहे.
महाराष्ट्राचा 21वा मुख्यमंत्री देवेंद्र गंगाधर फडणवीस या महाराष्ट्राचा तरुणाईचा आयकॉन आणि महाराष्ट्रातील जातीयवादाचा कर्दनकाळ. खरं म्हणजे मागच्या 2 वर्षापासून जो जातीयवाद या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी महाराष्ट्र ज्याला म्हटला जातो, त्या पुरोगामी महाराष्ट्राला जातीयवादातून मुक्त करण्याचं खरं काम छत्रपती शिवरायांच्या विचारांचा वारस, खरा विचारांचा वारस असणाऱ्या देवेंद्र गंगाधरराव फडणवीस यांनी आज 21वा मुख्यमंत्री म्हणून जी शपथ घेतलेली या ठिकाणी आम्हाला भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी congress या महायुतीच्या कार्यकर्त्यांना प्रचंड आनंद, प्रचंड उत्साह आमच्यामध्ये या ठिकाणी जाणवतो आहे. आम्ही या सर्व मतदारांचं, ज्यांनी आमच्या महायुतीवर, आमच्यावर, ज्यांनी देवेंद्र फडणवीसांवर किंवा नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर ज्यांनी हा विश्वास दाखवला, त्या सगळ्यांचं आम्ही अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि येणारा कार्यकाळ महाराष्ट्रातल्या जनतेसाठी हा सुखकारक राहील. हा जलसिंचन असेल किंवा शेतकऱ्यांचा कोणताही प्रश्न असेल, या प्रश्नासाठी महाराष्ट्रातील
नक्कीच महिलांचा मोठा सहभाग आहे महायुती सरकार आणण्यामध्ये. महिला देखील आपल्या सोबत आहे. तुम्ही लाडकी बहीण आहे Devendra Fadnaviसांची, आता सरकार आलेली आहे, काय अपेक्षा आहे तुमची या सरकारबद्दल?
आज सोनियाचा दिवस आलेला आहे. आम्हाला आमच्या लाडक्या बहिणींना एक लाडका भाऊ मिळालेला आहे, असा की जो कणखर आहे, महिलांचं चांगलं नेतृत्व करेल आणि आम्हाला आज जे चांगले दिवस आहे याच्यापेक्षा चांगले दिवस आमच्या देवेंद्र भाऊकडून मिळो. देवेंद्र भाऊंकडून खूप चांगलं कार्य हाती घ्यावं आणि आज आम्हाला शब्द नाही आहे, कोणत्या शब्दात आम्ही आनंद व्यक्त करावा असं झालेलं आहे. खूप दिवसाची वाट, आमचे जे कार्य होतं ते आज पूर्णत्वाला झालेलं आहे. देवेंद्र भाऊकडून परमेश्वरांनी खूप चांगलं कार्य करावं एवढीच माझ्या लाडक्या बहिणीची लाडक्या भावाकडून अपेक्षा आहे.
छत्रपती
तर नक्कीच Devendra Fadnaviसांनी शपथ घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणात बुलढाण्यात जल्लोष साजरा करण्यात येत आहे. Wasim Shaikh, news state Maharashtra, Buldhana.